Hello, नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 36 साईजचा boat neck blouse शेअर करणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं परफेक्ट कटिंग दाखवते, कपड्यावरचं कटिंग, पेपर कटिंग दाखवते आणि दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅक नेक डिझाईन आणि पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग हे सगळं बघायला भेटेल. पॅडेड ब्लाऊज आहे, डिझायनर आहे, अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तीनही व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर येत्या 10 तारखेपासून आपला ऑनलाईन लाईव्ह क्लास चालू होत आहे, बेसिक ब्लाऊज क्लास. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर मी माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा किंवा डायरेक्ट गुगल प्ले स्टोअरला जाऊन Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये तुमचं सीट आहे ते बुक करा. तर बघा, बेसिक ब्लाऊज कोर्समध्ये तुम्हाला परफेक्ट कटिंग, परफेक्ट शिलाई, फिनिशिंग, सगळे चार्ट हे सगळं काही दिलं जाणार आहे, शिकवलं जाणार आहे. त्याचबरोबर हा जो कोर्स आहे तो ॲप्लिकेशनमध्ये असल्यामुळे त्याचे जे काही रेकॉर्डिंग व्हिडिओ आहेत ना ते तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहणार आहेत, ते तुम्ही कधीही बघू शकाल. तर अजिबात तुम्ही वेळ घालवू नका. जर तुम्हाला शिकायचं असेल तर जॉईन व्हा माझ्यासोबत आणि परफेक्ट टेलर बना. आणि बघा, हा व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये जर नाही काही समजलं तर मला कमेंटमध्ये विचारा. ज्यांनी ज्यांनी आपले ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत बोट नेकचे, त्यांनी देखील याचप्रमाणे ब्लाऊजचं कटिंग आणि शिलाई करायचं आहे या सगळ्या टिप्स वापरून, तरच तुमचे ब्लाऊज परफेक्ट होतील. आणि दुसरं म्हणजे ज्यांना कोणाला आपले ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी मला याच नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला फक्त तुमच्या साईजचाच ब्लाऊज शिवायचा आहे आणि त्याचंच पेपर कटिंग पाहिजे असेल तर ते सुद्धा आपल्याकडे आहे, तुम्हाला सिंगल पॅटर्न भेटतील. तर मला त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागणार आहे. कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, सगळ्या डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपला दिल्या जातील. चला तर मग आता जास्त वेळ घेत नाही, पटकन आपण या ब्लाऊजची कटिंग बघूयात आणि राहिलेले जे 2 पार्ट आहेत ते पण लवकरच अपलोड करते तुमच्यासोबत. त्यामध्ये तुम्ही परफेक्ट शिलाई, back neck design, perfect fitting, ब्लाऊजमध्ये pad कसे बसवायचे हे सगळं काही तुम्ही शिकाल. चला मग सुरुवात करूयात.
तर बघा, हा ब्लाऊज बनवण्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे कॉटनचं. ब्लाऊज पीस आहे 1 मीटर आणि हा पॅडेड ब्लाऊज आहे, तर कॉटनचं अस्तर हे आपल्याला डबल लागतं. जसं की बघा, टोटल मी 2 मीटर हे अस्तर घेतलेलं आहे, कारण ब्लाऊजची उंची तयार 15 इंच ठेवायची आहे. स्लीव्जची उंची खूप जास्त आहे, 11 11.5 इंच आहे आणि त्याचबरोबर हा पॅडेड ब्लाऊज आहे तर डबल अस्तर लागणार, म्हणून मी टोटल 2 मीटर अस्तर घेतलेलं आहे. तर बघा, मी तुम्हाला या ब्लाऊजचं कटिंग सांगितल्याप्रमाणे अगोदर पेपरवर दाखवणार आहे आणि त्यानंतर कपड्यावरती. अतिशय सोपी पद्धत सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. काही अडचण वाटली तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी कार्डशीटच्या पेपरवरती तुम्हाला कटिंग दाखवत आहे, तुम्ही याप्रमाणे न्यूजपेपरवरचा सुद्धा वापर करून कटिंग करू शकता. आता बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची असते. टोटल उंचीमध्ये आपण बघा 1 इंच ॲड करतो बॅक पार्टसाठी आणि फ्रंटसाठी 1.5 इंच. तर इथे मी 16.5 इंच मार्किंग करत आहे.
बघा 15 इंचाचा मला ब्लाऊज तयार करायचा आहे. 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मी मार्जिनसाठी. 15 प्लस 1.5 इंच तर 16.5, 16.5वरती मी मार्क करत आहे. बॅक पार्टमधून अर्धा इंच आपण उंचीतून कमी करत असतो आणि फ्रंट पार्टमध्ये सुद्धा फक्त कटोरीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा उंची ठेवायची, बाकीची कट करायची आहे. स्टेप बाय स्टेप दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उंचीसाठी माझं मार्किंग झालेलं आहे बघा, इथे वरच्या बाजूकडे पण मी मार्क करते. खालच्या अर्धा इंच सोडून म्हणाल तर टोटल 16 इंचावरती मी मार्किंग केलेला आहे. 15 इंचाचा हा ब्लाऊज तयार होणार आहे. तुमच्या ब्लाऊजची उंची तुम्हाला किती ठेवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही मार्किंग करा, 1.5 इंच मार्जिन ठेवून. आता इथे बघा मी कटिंग करून झालेलं आहे, माझं पेपर फोल्ड आहे. आता यावरती आपण मार्किंग करून घेऊयात. फोल्ड बाजू माझ्यासमोर ठेवलेली आहे मी. शोल्डरचा निम्म माप घ्यायचं असतं इथे, तर शोल्डर आहेत याचे 15 इंच, 15च्या निम्म 7.5 इंच प्लस अर्धा इंच मार्जिन. चुकून माझ्याकडून मार्किंग 8वर झालेलं आहे, पण 8.5वर झालेलं आहे, ते मी 8वर करून घेते. मुंडा उंची ठेवलेली आहे मी याची 7 इंच. इथे बघा आपल्याला या लाईनवरती 7.5 इंचावरती मार्किंग करून ही लाईनवरती जॉईंट करायची आहे. शोल्डर माझ्याकडून अर्धा इंच जास्त मार्किंग झालेले आहेत, तर ते अगोदर इथे मी करेक्ट करते. शोल्डर जेवढे पूर्ण आहेत ना त्याचा निम्मा भाग करायचा आणि अर्धा इंच मार्जिन ठेवायचं. तर बघा 8 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे याचं आणि ही लाईन अशी खाली जॉईंट केलेली आहे. इकडे मी हे इरेज करते. आता बघा या लाईनवर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, प्लस 1 इंच लूजिंग ठेवायचं, कारण हा boat neck पॅटर्न आहे. 9 इंच चौथा भाग होतो, 1 इंच लूजिंग पकडून मी 10वर मार्क केलं, 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलं आणि एक्स्ट्रा फ्रंट पार्टसाठी 1.5 इंच घेतलेला आहे. इथे कमरेचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे 7.5 inch, 1 inch tucks margin, 1.5 inch stitching margin आणि फ्रंट पार्टसाठी आपण 2 इंचाचा टक्स ठेवतो, तर ते 2 इंच असं मार्किंग करून मी ही लाईन अशी जॉईंट करून घेते. बघा अशा पद्धतीने आपल्या 2 ते 3 लाईन मार्क होतील. आपल्याला बॅक पार्टमधून कमी करायचं आहे फ्रंट पार्टचं मार्किंग. कोपऱ्यातून 1.5 इंचावरती मार्किंग करून मी मुंडाचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर याला मी कट करून घेते अशा पद्धतीने. खूप सोपा ब्लाऊज आहे हा आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मी मुंडा याचा कट केलेला आहे मार्किंग केल्याप्रमाणे. आता इथे अर्धा इंच आपल्याला स्लोप द्यायचा आहे शोल्डरला, तर तो पण मार्क करून घेतला मी. त्यानंतर बघा हे दोन्ही पार्ट आपल्याला सेपरेट करायचे आहेत. अगोदर मी शोल्डरचा स्लोप कट करून घेते आणि हे दोन्ही पार्ट मी सेपरेट करते. वरचा आहे आपला बॅक पार्ट. बॅक पार्टमधून अर्धा इंच उंची कमी करायची आहे आणि साईडमधून आपण जे 1.5 इंच मुंड्याकडे 2 इंच साईडला वाढवलेलं होतं ना ते कट करायचं आहे, कारण ते मार्जिन फक्त आपल्याला फ्रंटसाठी हवं आहे, बॅकसाठी नाही. बॅकमध्ये फक्त आपल्याला शिलाई मार्जिन आणि पूर्ण उंचीमध्ये 1 इंच मार्जिन एवढंच आपल्याला पाहिजे. तर माझा बॅक पार्ट एकदम परफेक्ट झाला आहे, मी साईडला ठेवते. फ्रंट पार्टमध्ये आपण चेंजेस करूयात. आता या पॅटर्नवरून तुम्ही फ्रंट डीप नेक गळासुद्धा बनवू शकता. तर बघा, मी 3.5 इंचावरती याची उंची मार्क केलेली आहे. जर boat neck बनवायचा असेल तर, आणि डीप बनवायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितीही उंची ठेवू शकता, फक्त अर्धा इंच त्यामध्ये एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मी दोन्ही उंची तुम्हाला इथे मार्क करून दाखवते, पण हा जो ब्लाऊज आहे तो बॅक आणि फ्रंट दोन्ही साईडने बोट नेकच असणार आहे. ज्यांनी ज्यांनी आपले पॅटर्न घेतलेले आहेत ना बोट नेकचे, तर त्यांच्यासाठी ही स्टेप दाखवते थोडीशी. बघा, बॅक आपला boat neck बनेल आणि फ्रंट जर डीप काढायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने काढू शकता. गळा रुंदी 3.5 ठेवायची, उंची जेवढी पाहिजे तेवढी ठेवायची, शोल्डरमध्ये काहीही चेंजेस करायचे नाहीत. त्याचबरोबर बघा, जर boat neck करायचं असेल ना तर तुम्ही शोल्डर पट्टी तुम्हाला जेवढी तयार ठेवायची आहे त्यामध्ये 1 इंच मार्जिन ठेवून किंवा 0.75 इंच मार्जिन ठेवून बाकी सगळी गळा रुंदी तुम्ही ठेवू शकता. मी 5.5 इंच ठेवणार आहे या ब्लाऊजला. आता इकडे बघा, हा जो ब्लाऊज आहे ना तो बॅक हुक पॅटर्न आहे. तर आडवा टक्स याचा मी 3.5 इंचावरती घेते आणि खालच्या बाजूकडून मी टक्स उंची जी याची आहे ना ती 4.5 इंचावरती घेते. बघा, उंचीप्रमाणे टक्स घेतले जातात. तुम्ही खालूनच डायरेक्ट 4-4.5 इंचावरती जरी घेतला टक्स तरीसुद्धा परफेक्ट उंचीवरती येतो तो. अगोदर मी खाली जे आपण अर्धा एक्स्ट्रा ठेवलेलं होतं ना ते पण मार्क केलं मी. आता इथे आपल्याला 4 इंचवर मार्क करायचं आहे आणि ही लाईन अशी तिरकी जोडून घ्यायची आहे. बघा, जिथे आपली टक्स उंची आली त्याला मी आडवा टेप ठेवून 4 इंचावरती मार्क करून अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा आकार दिला. कटोरीमध्ये मुंड्याच्या बाजूकडे अर्धा इंच टक्स मार्क केलेला आहे आणि इथे 2 इंचाचा अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा मी शेप देऊन घेतलेला आहे. आता ही तिरकी लाईन अशी इकडे जोडायची आहे. मी मगाशी सांगितलं होतं ना, फक्त कटोरीमध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे, बाकी कुठल्याही पार्टमध्ये नाही. तर मी ते क्रॉस तिकडे जोडून घेतलं आणि केलेल्या मार्किंगप्रमाणे पार्ट कट करायचा आहे. मी गळा पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही कट केलेले नाहीत, कारण हा डिझायनर ब्लाऊज आहे. तर याचं जे कटिंग आहे ते तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मी तुम्हाला फक्त इथं दाखवलेलं आहे boat neck blouse कशा पद्धतीने कट केला जातो. तर बघा, आपलं इथे झालेलं आहे कटिंग, बोट नेकचं पेपर कटिंग. मी बाहीचं कटिंग पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने करायचं आहे ते. फोल्ड कार्डशीट पेपर घेतलेला आहे. जेवढी उंची तयार घ्यायची आहे त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला मार्जिनला, कारण अस्तरचा ब्लाऊज आहे हा. बघा, मी इथे मार्किंग करत आहे 12.5 इंचावरती. 11.5 इंच उंचीची बाही याची तयार होणार आहे. बाहीची घडी किती घ्यायची आहे तेही सांगते. बघा, अगोदर इथे मी अशा पद्धतीने मार्किंग करून उंचीप्रमाणे याचं कटिंग करून घेते.
त्यानंतर आपण जेवढं छातीचा चौथा भाग घेतलेला आहे ना त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. जसं की आता 10 घेतलेलं होतं तरी ते 10.5वर मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मी बाहीची घडी 10.5 टाकते, थोडी जास्त होईल पण कमी पडणार नाही. जास्त झालेली बाही आपण क्रॉसमध्ये कट करून काढतो, पण कमी अजिबात पडून बाही चालत नाही. बाहीसाठी डाऊन केलेलं आहे मी 3.5 इंच, म्हणजे कॅफाईट 3.5 इंच केली आहे आणि अशा पद्धतीने याला मी शेप देऊन घेतलेला आहे बघा. आणि पुढच्या मुंड्याचा पण मी शेप देऊन घेतला. कटिंग पेपरवरती करणार नाही, त्याचं कपड्यावर करणार आहे. 5.5 इंच बाहीचा हाफ राऊंड आहे तो पण मार्क केला. 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन घेतलं. ही लाईन अशी इकडे जोडून घेतली. आता मी याला कट करून घेते. तुम्हाला जर डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आपला क्लास चालू होत आहे 10 एप्रिलपासून लाईव्ह क्लास असणार आहे आणि खूप छान परफेक्ट तुम्हाला क्लासमध्ये शिकवलं जाणार आहे. तर तुम्ही त्यासाठी आपला क्लास जॉईन करा. इथे बघा अस्तरवरती आता मी सगळे पार्ट तुम्हाला कट करून दाखवणार आहे. त्यानंतर सगळे पार्ट तुम्हाला लगेचच मेन कपड्यावर कटिंग करून दाखवणार आहे. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची बॅकनेक डिझाईन आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण त्याचा फ्रंट प्लस ब्लाऊजचं फिटिंग तीन पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे व्हिडिओ, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर मी डिटेलमध्ये या ब्लाऊजचं कटिंग शिलाई सगळं दाखवलेलं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कटिंगचा, म्हणजेच तुम्हाला स्टिचिंग पण समजेल. boat neck blouse आहे हा. या पॅटर्नवरून तुम्ही boat neck blouse बनवू शकता दोन्ही बाजूकडे, किंवा फ्रंट डीप असेल तर बॅक boat neck केला तरीही चालेल. त्या पद्धतीने कसं करायचं आहे कटिंग शिलाई ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा बऱ्याच जणांनी आपले ब्लाऊजचे पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत बोटनेकचे, त्यांना माहिती नाही कशा पद्धतीने ब्लाऊज बनवायचा आहे ते. तर हा व्हिडिओ बघून नक्कीच ते सुद्धा खूप छान असे ब्लाऊज बनवू शकतील. बघा हा आहे याचा फ्रंट आणि मी मगाशी काय सांगितलेलं होतं की हा ब्लाऊज मी पॅडेड बनवतीये म्हणून हा पार्ट जो आहे ना तो डबल कट करायचा आहे. म्हणजे याचं जे अस्तर आहे ते दोन कट करायचे, एक कपड्याला लागलं जाणार आहे आणि दुसरं पॅडसाठी. तर अशा पद्धतीने हे पण मार्क केलं. आणि त्याचबरोबर हा जो ब्लाऊज आहे तो बॅक हुक पॅटर्न आहे म्हणून हा पार्ट फोल्ड बाजूकडेच कट करायचा आहे. त्याच्याच साईडला मी कटोरीचा पार्ट पण लगेच मार्क करून घेते. तर बघा कटोरीचा पार्टसुद्धा आपल्याला डबल मार्क करायचा आहे, कारण कटोरीच्या पार्टलासुद्धा आपण डबल अस्तर लावणार आहे. तर लक्षात ठेवायचं, ज्या ज्यावेळी आपण पॅडेड ब्लाऊज बनवतो त्यावेळी आपल्याला फ्रंट पार्टसाठी डबल अस्तर लागतं, त्याप्रमाणेच अस्तर घ्यायचं आहे. विदाऊट पॅडेड ब्लाऊज असेल तर आपला ब्लाऊज हा 1 मीटरमध्ये होतो. त्याचबरोबर ब्लाऊजची उंची, स्लीव्सची उंची थोडीशी बघायची किती आहे काय आहे आणि त्याप्रमाणे अस्तर कमी जास्त लागू शकतं. अशा पद्धतीने इकडे मी हा पार्ट बघा फोल्ड बाजूकडेच मार्क करते, म्हणजे बघा आपले हे दोन पार्ट आपले मार्क झालेले आहेत. असंच आपण कटोरीसुद्धा डबल मार्क करून घेऊयात.
खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. खूप छान परफेक्ट फिटिंगमध्ये मी याची शिलाई केलेली आहे फिनिशिंगमध्ये मस्त. तर त्याचा पण व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत अपलोड करते, तो पण बघा. तुम्हाला जर आमचे ब्लाऊजचे पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर त्यासाठी मी स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचे ब्लाऊजचे पॅटर्न ऑर्डर करू शकता. इथे बघा खूप छान पद्धतीने मी याला मार्किंग करून कट करून घेते व्यवस्थितरित्या. तर सगळे पार्ट अस्तरवर माझे मार्क झालेले आहेत, केलेल्या मार्किंगप्रमाणे मी याला कट करते आणि लगेचच आपण मेन कपड्यावरती पण याचं कटिंग करून घेऊयात. ब्लाऊजच्या शिलाईचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, प्लस बॅक डिझाईनसुद्धा याची बघायला विसरू नका. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये छान फिनिशिंगमध्ये डिझाईन कशी बनवायची हेही मी दाखवलेलं आहे. लेटेस्ट डिझाईन आहे, खूप जास्त कस्टमर बनवून घेत आहेत ही डिझाईन. बोटनेकमध्ये बऱ्याच डिझाईन आपल्याला बनवता येतात, खूप छान छान डिझाईन असतात, त्यातलीच ही पण एक डिझाईन आहे. तर डिझाईनचा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ब्लाऊजचं परफेक्ट फिटिंग कसं करायचं, फिनिशिंग कसं करायचं, फ्रंट पार्ट कसा बनवायचा, त्यामध्ये पॅड कसे अटॅच करायचे, या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. आणि तुम्हाला जर डिटेलमध्ये बेसिकपासून शिकायचं असेल तर आपला लाईव्ह क्लास चालू होत आहे 10 एप्रिलपासून, जॉईन होऊ शकता तुम्ही 10 एप्रिलपर्यंत. बघा आपले ॲडमिशन आहेत, 10 एप्रिलला क्लास चालू होणार आहे, त्या अगोदरच तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. जर तुम्हाला क्लास जॉईन करायचं असेल तर क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ तुमच्याकडे कायमस्वरूपी राहणार आहेत, प्रॅक्टिससाठी ते तुम्ही कधीही आणि कुठेही बघू शकाल. तर पटकन जाऊन तुमचं ॲडमिशन बुक करा. बेसिक क्लास झाले की लगेच आपले ॲडव्हान्स क्लाससुद्धा चालू होणार आहे. तर बघा आपलं बेसिक क्लिअर असेल तरच ॲडव्हान्स आपण व्यवस्थित शिकू शकेल. तर नक्की जॉईन करा आपला बेसिक क्लास आणि ॲडव्हान्स क्लासमध्ये सुद्धा तुमचं ॲडमिशन म्हणजे तुम्हाला घेता येईल. अशा पद्धतीने माझं अस्तर कट झालेलं आहे. लगेचच आपण याला आता मेन कपड्यावर कटिंग करून घेऊयात. मेन कपडा कटिंग करताना नेहमी लक्षात घ्यायचं की याची डिझाईन कशी आहे. अगोदर डिझाईन चेक करायची आणि मग पार्ट सेट करून कट करायचे, डायरेक्ट कटिंग करायचं नाही. बऱ्याच वेळा डिझाईन एकेरी असते तर ती त्या पद्धतीनेच तयार झाला पाहिजे ब्लाऊज, हे लक्षात घेऊन तुम्हाला कटिंग करायचं आहे. आता तुमच्या ब्लाऊज पीसवरती कशा पद्धतीने पार्ट सेट होत आहेत बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा कट करा. आता इथे मला थोडंसं ॲडजस्ट करूनच ब्लाऊज हा बनवायला लागलेला आहे, कारण खूप कमी पीस पडत होता आणि या कस्टमरची उंची खूप जास्त असल्यामुळे ब्लाऊजसुद्धा त्या उंचीचाच बनवायला लागला. तर बघा बरंच ॲडजस्ट करून मी हा बनवते. आता कटोरीला पण थोडं साईडला तर मेन कपडा कमी पडतोय तर मी थोडंसं जॉईंट वगैरे देऊन घेईन त्याला, पण अशा पद्धतीने मी सगळे पार्ट कट करून घेते. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन आपलं गुगल प्ले स्टोअरला आहे, जाऊन डाउनलोड करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक देते, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने इथे मी आपलं बाहीचं कटिंग केलेलं आहे. बाहीला तर बरेच मला जॉईंट द्यावे लागणार आहेत, कारण बराच कपडा मला कमी पडलेला आहे, पण काही हरकत नाही, ॲडजस्ट करून हा ब्लाऊज मी कंप्लीट करणार आहे. अशा पद्धतीने इथे माझं सगळं कपड्यावरचं कटिंग झालेलं आहे आणि फायनल लुक पण तुम्हाला इथेच दाखवते ब्लाऊज कसा झालेला आहे ते बघा. हा आहे बॅकची डिझाईन अशी केलेली आहे जशी कस्टमरनी सांगितलेली होती त्याप्रमाणेच. त्याचबरोबर पॅडेड ब्लाऊज आहे हा, तर पॅड वगैरे कसे बसवायचे हे तुम्हाला शिलाईच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही बॅक नेक डिझाईन बघायला भेटणार आहे. अतिशय सुंदर आणि छान फिनिशिंगमध्ये मी याला तयार केलेला आहे, तर नक्की यानंतरचा व्हिडिओ पण बघा. चला मग पुन्हा भेटूयात आपण शिलाईच्या व्हिडिओमध्ये.